आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज मला आज राज्य सरकारची क्यू येत होती आणि ती क्यू ह्या कारणाने की राज्य सरकारने ज्या प्रकारे तयारी केली होती ती तयारी मिरिक्सवर होती की नव्हती परंतु तारीख पुढं ने नेण्याची मात्रा होती आज आम्ही माननीय उच्च न्यायालयाला एक स्वतंत्रपणे कंपायलेशन दिलं त्याच्यामध्ये मेडिकल प्रवेशाची तारीख नऊ मार्च दाखवली आणि इतरही भरती प्रक्रियेच्या तारखा लक्षात आणून दिल्या आज हे लक्षात आल्याच्या नंतर माननीय उच्च न्यायालयाने वारंवार राज्य सरकारला विचारलं आम्ही सांगितलं की राज्य सरकार काही जास्त बोलणार नाही कारण या राज्यामध्ये विरोधक आणि सत्ताधारी दोघांनी मिळून आज फक्त अठ्ठावीस टक्के खुल्या वर्गाला जागा ठेवलेल्या आहेत जनरल कॅटेगरीला अठ्ठावीस टक्के फक्त जागा राहिलेल्या आहेत आणि ही परिस्थिती निर्माण केलेली आहे राजकीय हवासापोटी निवडणुका आहेत डोक्यावर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता माननीय उच्च न्यायालयाच्या या तातडीने जे आहे इंटरिम रिलीफसाठी ऐकावा अशी विनंती केली त्यावर वारंवार हे सांगण्यात आलं की आम्हाला एक दिवस द्या आम्ही सांगितला हा तो एक दिवस म्हणजे आजची दिवस काढून नेण्याचा आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दाखले दिले की जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या केसमध्ये काय झालं त्यावर सांगण्यात आलं की मुख्यमंत्री आणि काही न्यायमूर्तींना पार्टी करण्यात आलं माजी न्यायमूर्तींना आम्ही सांगितलं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान पीठानं याच मराठ्यांच्या आरक्षणामध्ये मुख्यमंत्री पार्टी असताना कोणत्याही प्रकारे कोर्टाने निर्बंध घातलेले नव्हते आणि त्यामुळं सरकारला तो ते पाऊलसुद्धा मागे घ्यावं लागलं सांगायचं तात्पर्य सरकार मिरिटवर जाण्या इच्छुक नव्हतं सरकार फक्त इकडे तिकडे घुमसनेटमध्ये इच्छुक होतं परंतु आज ज्या गोष्टी घडल्या न्यायालयात त्या फार महत्त्वाच्या आहेत खुल्या वर्गाला आम्ही सांगितलं या देशात या राज्यातला ब्राह्मण या रा देश या राज्यातला ठाकूर या राज्यातला मारवाडी या या राज्यातला जैन या राज्यातला गुजराती आणि जे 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 खुल्या वर्गामधून गुणवंत ठरतात आणि खुल्या वर्गाचे प्रवेश घेतात त्यांच्यासाठी हे अत्यंत आवश्यक का आहे कारण अठ्ठावीस टक्के जागातल्या तेहतीस टक्के महिला भगिनींचं आरक्षण मग त्याचबरोबर माजी सैनिकांचं खेळाडूंचं हे सगळं आरक्षण जाता दहा बारा टक्केसुद्धा जागा राहत नाहीत खुल्या वर्गातल्या मुलांसाठी आणि म्हणून न्यायालयाने आज ऐकलं पाहिजे आणि अन्यथा सरकारनं माननीय मुख्य न्यायमूर्तींनी असं काही आदेश पारित केला का हे याचिका ऐकू नये म्हणून सिव्हिल रीड पिटिशन ऐकू नये म्हणून त्यावर माननीय न्यायालयाने आमचं मत लक्षात घेता आमची अडचण लक्षात घेता खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेता भरतीची अडचण लक्षात घेता आणि आम्ही सांगितलं की अशा प्रकारची जेव्हा भरती होते तेव्हा त्या भरती झालेल्यांना जर तो कायदा बोगस ठरला तो बायदा तो कायदा असंविधानिक ठरला ते काढता येत नाही हे जड अंतर सर्वोच्च न्यायालयाने मराठ्याच्या आरक्षणात नमूद केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आदेश अंतरिम आदेश काहीतरी पास व्हावा त्यावर सरकारची फरफकट झाली आणि त्यानंतर सरकारनी सांगितलं की आम्ही सोमवारी ही याचिका ठेवावी आम्ही सांगितलं सोमवारी याचिका ठेवावी परंतु आज ॲडवोकेट जनरल साहेबांनी हे स्टेटमेंट करावं की ते नव म्हणजे विद्या ही प्रवेश भरतीमध्ये मराठ्यांना आरक्षण देणार नाहीत नोकर भरतीत आरक्षण देणार नाहीत त्यावर युक्तिवाद पुढं चालला आणि माननीय न्यायालयाने आज दोन मोठे दिलासे दिलेले आहेत खुल्या वर्गाला आजचा दिवस हा महाशिवरात्रीचा हिंदू राष्ट्र भारतातील आमच्यासारख्या कष्टकऱ्यांसाठी मोठा दिवस आणि मोठा दिलासा म्हणावा लागेल सरकारने ज्या ढोंगानी कायदा केला विरोधकाला हाताशी धरून मग उद्धव असतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील सगळ्या गटांनी एकत्रित येऊन असा कायदा केला संविधानिक कायदा केला त्या कायद्याला आज माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं या कायद्याला सुद्धा आज एक एक आज जे आहे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की सब्जेक्ट टू आउटकम सोमवारपर्यंत आजचे अर्ज म्हणजे सोमवारपर्यंत सुद्धा या, या कायद्याचं आयुष्य जे आहे ऑक्सिजनवरला आहे आणि सोमवारीच्या नंतर मंगळवारी पुन्हा सुनावणी ठेवली आहे त्याचबरोबर आम्ही सांगितलं या पूर्वी सुद्धा रिपोर्ट आम्हाला देण्यात आले होते म्हणजे सुख्रे माननीय माजी न्यायमूर्ती सुक्रे मागास आयोगाचे सारख्या पूर्वीच्या आयोगांचे ते आतासुद्धा आम्ही अर्ज केलेत आम्हाला ते रिपोर्ट द्यावा कारण तो रिपोर्ट या प्रकरणामध्ये वाचणं आवश्यक आहे त्यावर सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली आहेत म्हणजे आज दोन दिलासे मिळालेले आहेत आणि खरोखर आज आनंदी आहोत की येणाऱ्या मंगळवारी पुन्हा माननीय न्यायालयाने ने तातडीने सुनावणी ठेवली हाय ऑन बोर्ड ठेवलेला आहे हे प्रकरण आणि म्हणून वर्गाच्या अशा आता पल्लवीत झालेल्या आहेत की राजकीय हवासापोटी आणलेला कायदा टिकणार नाही अशी भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा